मित्रांनो, आपणास सूचित करण्यास अत्यंत आनंद होत आहे आणि अभिमानही वाटतोय की आम्ही आमच्या चॅनलवर आतापर्यंत तब्बल पाचशे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत आणि एखाद्या चॅनलवर पाचशे व्हिडिओज अपलोड करणं हे काही थोडं तिडकं काम नव्हे, हा एक मोठा माइलस्टोन आहे आणि हा माइलस्टोन गाठण्यासाठी आमची जवळपास चार ते सव्वा चार वर्षाची जी साधना आहे, जी तपश्चर्या आहे ती पणाला लागलेली आहे. मित्रांनो, युट्यूबचं क्षेत्र असो की कुठलंही क्षेत्र असो, तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल आणि त्या क्षेत्राची शंभर टक्के मेहनतीची तुमची तयारी असेल तर तुमच्याकडून तब्बल एकशे दहा ते एकशे वीस टक्के मेहनत होणं आणि ती पण कठोर स्वरूपाची मेहनत घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच पद्धतीची या ठिकाणी तुम्हाला तशी मेहनत करणं गरजेचं आहे जेणेकरून तुम्हाला या क्षेत्रामध्ये घवघवीत असं यश मिळेल. मित्रांनो, युट्यूबवर जर तुम्ही यशस्वी व्हायचं विचाराल किंवा यशाबद्दल विचाराल तर माझी जी प्रतिक्रिया आहे किंवा माझं जे मत आहे ते संमिश्र स्वरूपाचं आहे. म्हणजे मी या ठिकाणी आपणास जे सांगू इच्छितो ते संमिश्र स्वरूपाचं सांगणार आहे. या ठिकाणी जे मिळणारं यश आहे ते यश काही लोकांना म्हणजे कमीत कमी मेहनतीत किंवा कमीत कमी मेहनत म्हणण्यापेक्षा कमीत कमी अल्पावधीमध्ये जास्तीत जास्त गोष्टी मिळतात व काही लोकांना या क्षेत्रामध्ये अतिशय ढोर मेहनत करावी लागते व त्यानंतर त्यांना अपेक्षित असं यश मिळतं. त्यामुळे आपण आपली मेहनतीला कुठेही आपण एक्सक्यूज द्यायचा नाही व आपली मेहनत रेग्युलर करत राहायची जेणेकरून आपल्याला या क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने आपले पाय रोवता येईल. मित्रांनो, या क्षेत्रामध्ये आपल्याला एंट्री मारायची असेल, या क्षेत्रामध्ये सुरुवात करायची असेल तर सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे आणि सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती गोष्ट म्हणजे वेळ. या क्षेत्रात जर आपल्याला करिअर करायचं असेल तर आपल्याला वेळेची भली मोठी अशी जबरदस्त गुंतवणूक आपल्याला करावी लागणार आहे, कारण की हे जे क्षेत्र आहे ते अतिशय वेळ खाऊ क्षेत्र आहे. या क्षेत्राची जी तुलना आहे ती मी चित्रपट किंवा नाट्य क्षेत्राशी या ठिकाणी करेल, कारण की चित्रपट आणि नाट्य क्षेत्र जे आहे त्या क्षेत्रामध्ये जे काम चालतं ते विस्तृत स्वरूपाचं काम राहतं. जो विस्तृत दर्जाचं काम नाट्य क्षेत्रामध्ये आहे ते या ठिकाणी तौलनिकदृष्ट्या थोडंसं अल्पसं असं काम आहे, परंतु मेहनत ही तुम्हाला ज्या पद्धतीनं चित्रपट किंवा नाट्य क्षेत्रामध्ये करावी लागते तशीच मेहनत तुम्हाला इथेही करावी लागेल. कारण की मी तुम्हाला अनुभवानुसार सांगू शकतो की तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटाचा जर व्हिडिओ अपलोड करायचा असेल तर तब्बल तुमचे सहा ते सात तास या ठिकाणी जाणार आहेत व तेवढी जर मेहनत घेण्याची, तेवढा वेळ खर्ची पाडण्याची जर तुमची मानसिक तयारी असेल तरच आपण या क्षेत्रामध्ये यावं असं मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. मित्रांनो, जवळपास आम्ही मागील चार ते साडेचार वर्षापासून या क्षेत्रामध्ये कार्यरत आहोत. या क्षेत्रामध्ये आम्ही आपणास अतिशय दर्जेदार असा कंटेंट देण्याचा नेहमीच प्रयत्न केला आहे व त्या दृष्टीनेच आमची आगेकूच चालू आहे आणि आम्ही तसे नेहमीच म्हणजे डे बाय डे आम्ही तसे प्रयत्न करत असतो. मित्रांनो, या ठिकाणी आम्हाला जे काही थोडंफार यश मिळालं आहे ते सर्व आपल्या प्रतिसादामुळे मिळालं आहे. म्हणजे जनतेनं आमच्यावर जे काही प्रेम केलं आहे, आम्हाला जो काही पाठिंबा दिला आहे, आम्हाला जो काही प्रतिसाद दिला आहे त्यामुळेच आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो आहे आणि यानंतरही आपल्या अशाच प्रतिसादाची आणि पाठिंब्याची आम्ही अपेक्षा करतो.
त्यामुळे आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपल्याला बघता येईल. मित्रांनो, या क्षेत्रामध्ये जर आपल्याला यशस्वी व्हायचं आहे तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जनतेचा विश्वास संपादन करणे गरजेचं आहे व जनतेचं प्रेम मिळवणं गरजेचं आहे. कारण की जे जनता जनार्दन आपण म्हणतो, म्हणजे जनता हीच मायबाप आहे, यांच्याशिवाय आपल्याला या ठिकाणी यश मिळणं अशक्य आहे. मित्रांनो, काही लोक या ठिकाणी यश मिळण्यासाठी वेगवेगळ्या गैरमार्गाचाही अवलंब करतात आणि त्यांना अल्पावधीत यश मिळूनही जातं, परंतु हे यश हे दीर्घकाळ टिकणारं असेलच याची गॅरंटी नाही. म्हणजे हे यश तात्पुरतं असू शकतं. या गोष्टीची त्या लोकांनी नेहमीच आपल्या डोक्यामध्ये खुणगाठ बांधून घ्यायला पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. मित्रांनो, आपल्याला जर या क्षेत्रामध्ये यशस्वी व्हायचं आहे, या क्षेत्रामध्ये जर आपल्याला एंट्री मारायची आहे तर सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला जबरदस्त संयम ठेवणं गरजेचं आहे. कारण की संयमाची पराकाष्ठा बघणारे हे क्षेत्र आहे. म्हणजे इतर क्षेत्रामध्येही आपल्याला यश मिळण्यासाठी संयम हा गरजेचाच असतो, परंतु या क्षेत्रामध्ये तुलनेने तो संयम आपल्याला जास्त ठेवणं गरजेचं असतं. कारण या क्षेत्रामध्ये तुम्ही एकदा एंट्री मारली की तुमच्यासाठी परतीचे दोर हे पूर्णपणे कापले जातात. म्हणजे तुम्हाला मागे वळून बघता येणं शक्यच नाही, किंवा तुम्ही माघार घेण्याचा जरी प्रयत्न केला तर तुम्ही शून्यापासून तुम्हाला परत पुन्हा सुरुवात करावी लागेल व जी तुम्ही कठोर मेहनत केलेली आहे त्या मेहनतीवर पूर्णपणे पाणी फेरण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही जर या क्षेत्रामध्ये आलेला असाल तर कोणी काहीही बोलो, कोणी काहीही म्हणो, तुम्ही आपलं काम करत राहायचं व सतत पुढे जाण्याचा प्रयत्न करायचा आणि आपला दर्जेदार कंटेंट लोकांपर्यंत कसा सादर करता येईल याचाच विचार आपण नेहमी करायचा असं मला वाटतं. मित्रांनो, या क्षेत्रात काम करत असताना माझं असं लक्षात आलेलं आहे की बऱ्याच लोकांच्या आपल्याला टीका सहन कराव्या लागतात. त्याच पद्धतीनं बरेच लोक निगेटिव्ह कमेंट्स करतात, आपल्याला डिमोरलाइज करण्याचा प्रयत्न करत असतात. तर अशा लोकांना जर टॅकल करायचं असेल तर सर्वात पहिले आम्ही या क्षेत्रामध्ये जे उतरलो आहे ते आम्ही हे लक्षात ठेवलेलं आहे की या कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण गेलो की त्या क्षेत्राचे जे पार्ट आणि पार्सल आहे ते आपण गृहीत धरणं गरजेचं आहे. त्यासाठी आपली जी मानसिक तयारी लागते ती मानसिक तयारी आमची झालेली आहे. त्याच पद्धतीनं मेंटली टफ असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही मानसिकदृष्ट्या कणखर असणं गरजेचं आहे. म्हणजे लोकांच्या निगेटिव्ह कमेंटचा तुमच्यावर कुठल्याही प्रकारचा इफेक्ट होता कामा नये. जेव्हा तुम्ही अशा पद्धतीची तुमची मानसिक तयारी करता व या क्षेत्रामध्ये उतरता त्यावेळी लोकांनी केलेला टीका असो किंवा लोकांनी केलेलं तुम्हाला डिमोरलायझेशन असो, या गोष्टींचा तुमच्यावर कुठल्याही प्रकारचा निगेटिव्ह इम्पॅक्ट न होता तुम्हाला ती एक प्रेरणा वाटते आणि त्या प्रेरणेमुळेच तुम्ही लोकांसमोर आणखीन जबरदस्त असे व्हिडिओ तयार करू शकता, जबरदस्त असा कंटेंट लोकांपर्यंत सादर करू शकता. म्हणजे थोडक्यात मला या ठिकाणी असं म्हणायचं आहे की लोकांनी केलेल्या निगेटिव्ह कमेंट्स किंवा लोकांनी जे काही तुमच्या विरोधात काही निगेटिव्ह गोष्टी पसरवण्याचा किंवा निगेटिव्ह बोलण्याचा प्रयत्न केला आहे त्या गोष्टीचा तुमच्यावर कुठल्याही पद्धतीचा निगेटिव्ह परिणाम न होता त्या त्या गोष्टीचा आपल्यावर पॉझिटिव्ह परिणाम साधणं अत्यंत या ठिकाणी गरजेचं आहे. मित्रांनो, आतापर्यंत आम्हाला जे काही यश मिळालं आहे ते सर्व आपल्या प्रतिसादामुळेच मिळालं आहे व यानंतरही आम्ही यशाचे वेगवेगळे टप्पे पुढे पार करतच राहू. त्यामुळे आमच्यासोबत नेहमी आपण कनेक्ट राहावं असं मला वाटतं, कारण की आम्ही आतापर्यंत जे काही यश मिळवलं आहे थोडंफार, त्या सर्व यशाचे आपण सर्वजण साक्षीदार आहात आणि यापुढेही आम्ही जे यशाचे टप्पे पार करू ते जसे आम्ही यशाचे टप्पे पार करू त्यानुसार आम्ही आपणास ते वेगवेगळ्या पद्धतीनं नेहमी कनेक्ट राहून आपणासोबत शेअर नेहमी करणार आहोत. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा व सतत आमचे व्हिडिओ नेहमी बघण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, सरते शेवटी मी आपणास शेवटचा आणि अत्यंत मोलाचा असा सल्ला देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. तुम्हाला जेवढं हे कंटेंट क्रिएशनचं क्षेत्र सोपं वाटतंय तेवढं सोपंही नाही ते, आणि जेवढं अवघड वाटतंय तेवढं अवघडही नाही. त्यामुळे जर तुम्ही फुल टाइम कंटेंट क्रिएटरच्या कंटेंट क्रिएशनच्या क्षेत्रामध्ये उतरण्याचा प्रयत्न करत असाल तर सर्वप्रथम आपण सर्व गोष्टींचा योग्य पद्धतीने विचार करा. सर्व गोष्टींच्या पॉझिटिव्ह काय गोष्टी आहेत, निगेटिव्ह काय गोष्टी आहेत याचा विचार करा. सगळ्या गोष्टीचं शॉर्ट विश्लेषण करा आणि नंतरच हा निर्णय घ्या की मला या क्षेत्रामध्ये पूर्णपणे उतरायचं आहे. तुम्ही अर्धवट सोडून या क्षेत्रामध्ये काही उपयोग नाही. म्हणजे तुम्ही एक, एक वेळ सुरुवात केली युट्यूबला आणि त्यानंतर काही दिवसांनी सोडून दिलं तर यामध्ये कुठलाही काही फायदा किंवा तोटा असं काहीच होणार नाही. त्यामुळे जो तुम्ही निर्णय घ्याल तो तुमचा अंतिम निर्णय असला पाहिजे आणि त्या निर्णयावर आपण ठाम असलं पाहिजे. सरते शेवटी मित्रांनो, आपण आतापर्यंत आम्हाला जे भरभरून प्रेम दिलं आहे, जो प्रतिसाद दिला आहे, आमच्या व्हिडिओला आपण जे प्रेमानं बघत आहात व वेगवेगळ्या चांगल्या कमेंट देत आहात त्याबद्दल मी आमच्या Deshpande Academy या चॅनलच्या वतीनं सर्वांचे शतशः आभार मानतो आणि यापुढेही आपल्याकडून अशाच प्रतिसादाची आम्हाला अपेक्षा आहे. एवढं बोलून मी माझे आजचे जे दोन शब्द आहेत ते संपवतो. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye and take care.